कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
पांडुरंग हरी. कशी आहेस बाळा? बरी आहेस ना? हा, अगं असं काय बघतेय? अरे हो, तुला प्रश्न पडला असेल ना की भैरवी माई सकाळी सकाळी इथं काय करताय, असंच प्रश्न आला असेल ना मनात? अगं मेहेंदळेंच्या कुटुंबात तू सून म्हणून गेलीये, तू गेलीयस बाई महालात, पण मग हे तू विसरली असशील तुझी जबाबदारी. पण मी नाही हा विसरले. अगं तू नसलीस म्हणून काय झालं, मी आहे ना यांची काळजी घ्यायला. अगं इथूनच जात होते, म्हटलं जाता जाता अप्पूची चौकशी करून जावी म्हणून आले, दुसरं काही नाही. पण एक सांगू Savali बाळा, म्हणजे बघ पटलं तर, तू जरी मेहेंदळेंच्या घरची सून झाली असशील, मोठ्या महालात गेली असशील, तरी तुझ्या काही जबाबदाऱ्या आहेत, काही कर्तव्य आहेत, ती विसरायची नाही हं कधी. तुझी सगळ्यात मोठी जबाबदारी तू मला दिलेलं हे वचन. हा झाला करार, पण उद्या सावलीची नियत फिरली तर?
असं नाही होणार. मी शब्द देते, मी माझा आवाज तुमच्याकडे घाण ठेवते.
ते तर तुला पाळावंच लागेल ना, म्हणजे पाळशील ना? हे नाही हं विसरायचं.
हे बघ Savali, शेवटी तुझ्यावर तुझ्या या कुटुंबाची जबाबदारी आहेच आणि दुसरं कोण घेणार आहे ती? त्यामुळे तारासाठी गाणं गाणं सोडायचं नाही. गाशील ना? गाशील ना बाळा? तुला गावच लागेल. चल येते, काळजी घे. हा.
नील, एक काम करशील, राजकुमार बरोबर जरा मुंबईच्या प्लांटला व्हिजिट करशील?
का ग?
त्यांचे मला सतत मेल्स येत आहेत, नेमका काय प्रॉब्लेम आहे जरा बघ ना.
बघतो मी.
आणि कोणाला काही बोलायचंय?
Yes mom. मला असं विचारायचं आहे की सारंगच्या लग्नानंतर गोष्टी ट्रॅकवर येतील की बिघडतील?
हा काय प्रश्न आहे? सारंगचं लग्न आणि आपलं काम याचा काय संबंध? तुला माहितीये ना हे लग्न कुठल्या परिस्थितीत झालंय ते, आणि मुळात मला हे लग्न मान्यच नाहीये. हे फक्त बाहेरच्यांसाठी आहे, दिखावा. तेव्हा आपण आपल्या आयुष्यात त्याचा फरक पडून नाही घ्यायचा.
पण ती मुलगी कधी ना कधी इकडे येईलच ना.
ज्या पद्धतीने तिला या घरात ट्रीटमेंट मिळतेय त्यावरून ती या घरात परत येणारच नाही अशी खात्री आहे मला.
हो, झोप झाली का?
हो बाबा. बाबा आपण कमीत कमी अक्केसाठी एक भारीतला कप घ्यायचा का?
ओ,
नाही म्हणजे तिला त्या राजमहालात चांगल्या चांगल्या कप मध्ये चहा प्यायची सवय पडली असणार ना, म्हणून.
अप्पू बाळा,
चहाच्या कपापेक्षा चहातला गोडवा जास्त महत्वाचा असतो.
हो अक्के, पण तू आता श्रीमंत घरात राहते ना, म्हणून म्हंटल.
असं काय नसतं, गप्प बस तू.
काय पण बोलतोस.
अहो घाई गडबडीत सांगायचंच राहिलं. साऊला सासरी धाडायचंय ना?
होय की.
मग तिकडनं कोण कोण घ्यायला येणार आहे ते विचारायला नको आपण? फोन लावा ना जरा.
होय.
चंद्रकांतजींना फोन करतो म्या. सगदेवा जरा फोन लाव की.
वय थांबा लावतो. हा लागला, बोला तुम्ही बघा.
अरे एकनाथरावांचाच फोन आहे. हॅलो
चंद्रकांतजी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
ते साऊला सासरी पाठवायची आहे. ती रीत असते ना, सासरकडची मंडळी पोरीला न्यायला येते ती.
काय म्हणालात पुन्हा एकदा सांगा.
अव म्हटलं पोरीला सासरी पाठवायची आहे तर आपल्याकडे रीत असते ना, सासरकडची मंडळी पोरीला न्यायला येते ती. तर हेच विचाराय फोन केला होता की तुमच्याकडचं कोण येतंय न्यायला.
हा, सावलीला परत आणायला ना मी नाही, मी जरा बिझी आहे. सोहम आणि बबलू येतील.
बर चालतंय, ठेवू का फोन?
हो ओके.
काय म्हणले हो?
कानू, त्यांच्याकडनं ते साऊचा धाकला दीर आणि ते बबलू आहे ना, ती येणार न्यायला.
बर बर बाई, लगोलग कामाला लागायला पाहिजे.
ते धागा तयारीला. चल.
तू तुझ्या घरी चालली आहेस ना, मग आता तिकडेच राहायचं आणि पुन्हा इकडे यायचा विचार करायचा नाही.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.